देशाचे विरोधक आपल्या पराभवाच्या निराशेमुळे खोट्या बातम्या पसरवण्याचं काम करतायत. यातूनच त्यांनी भारतीय रेल्वेवर सुद्धा निशाणा साधला. जगातील चौथ्या क्रमांकाचं रेल्वे नेटवर्क असलेल्या भारतीय रेल्वेला टार्गेट करणाऱ्यांना हे सांगणं अतिशय महत्वाचं आहे की त्यांच्या तुलनेत मोदी सरकारनं किती पटीनं सुधारणा केली. सगळ्यात आधी रेल्वे सुरक्षेवरील खर्चापासून सुरुवात करूयात. दोन हजार चार ते चौदा दरम्यान युपीए सरकारच्या काळात एक पूर्णांक चौसष्ट लाख कोटी रुपये खर्च झाले, तर मोदी सरकारच्या काळात हा आकडा आठ पूर्णांक सव्वीस लाख कोटींवर पोहोचला, म्हणजेच युपीए पेक्षा सात पटीनं जास्त. ट्रॅक नूतनीकरणाबद्दल बोलायचं झालं तर युपीएच्या काळात चार हजार सातशे दोन कोटींच्या तुलनेत त्यावर दहा हजार दोनशे एक कोटी रुपये खर्च करण्यात आले, म्हणजे दुपटीहून अधिक. ट्रॅक नूतनीकरणात देखील युपीएच्या काळात बत्तीस हजार दोनशे साठ किलोमीटरच्या तुलनेत त्रेचाळीस हजार तीनशे पस्तीस किलोमीटर ट्रॅकचं नूतनीकरण करण्यात आलं. एकतीस मार्च दोन हजार चौदा पर्यंत मानवरहित लेव्हल क्रॉसिंगची संख्या आठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस होती, ती शून्य पर्यंत कमी करण्यात आली. दोन हजार चौदा मध्ये फक्त नव्वद धुके सुरक्षा उपकरणांच्या तुलनेत आज एकोणीस हजार सातशे बेचाळीस अशी उपकरणं बसवण्यात आली आहेत. या सर्व सुधारणांच्या परिणामामुळे रेल्वे अपघातांमध्ये साठ टक्क्यांनी घट झाली आहे. युपीए दरम्यान झालेल्या एक हजार सातशे अकरा रेल्वे अपघातांच्या तुलनेत आज हा आकडा सहाशे अठ्ठ्याहत्तर वर आलाय. रुळावरून घसरण्याची प्रकरणं देखील आठशे सदुसष्ट वरून चारशे सव्वीस पर्यंत कमी झाली आहेत. हे टाळण्यासाठी एक ऑटोमॅटिक रेल प्रोटेक्शन सिस्टीम सुरू करण्यात आली, ज्यामुळे असे अपघात रोखले गेले. अहो, सत्तर वर्षांचे खड्डे बुजवणं हे निश्चितच अवघड आहे, पण मोदी सरकारनं ज्या वेगानं पावलं उचलली त्यामुळे जागतिक दर्जाची रेल्वे सुविधा उपलब्ध करून देण्याचा त्यांचा संकल्प अधिक बळकट झाला आहे.